नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्याकडे भोकरदन तालुक्यातील सेलूद या गावातील शेतकरी आणि मंडळी आलेली आहे.
सेलू.
तर मी रामचंद्र प्रभाकर पुंड, गाव बाजार सांगवी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ते आपल्या शेतावर आले होते आणि आपण त्यांना सर्व पिकं आणि सर्व शेत वगैरे दाखवले. त्याचबरोबर कांदा, ऊस, मका, बाजरी ही सर्व पिकं आपण दाखवले आणि त्यांचा आपण आता मनोगत घेऊ. सर, आपला परिचय द्या थोडक्यात आणि अनुभव सांगा आपला इथला.
माझं नाव कल्याण पवार. मी सेलू, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील रहिवासी आहे. आम्हाला या SRT तंत्रज्ञानाची माहिती मिळाली, परंतु हे तंत्रज्ञान बघायच्या अगोदर माझ्या डोक्यात एकच कल्पना होती. हे जे तंत्रज्ञानाविषयी थोडीफार मी माहिती घेतली, त्यातून कसं कळालं की शेतकऱ्याला या तंत्रज्ञानामुळे खूप मोठा आराम मिळतो, कामाची वर्दळ कमी होती, धावपळ कमी होती आणि जी आज लगबग शेतकऱ्यांकडे राहते, तो कधीही शांत राहू शकत नाही, 24 तास त्याला काम आहे. हे कसं कमी करता येईल हा डोक्यात माझा विचार येत असताना मला SRT तंत्रज्ञानाची माहिती मिळाली आणि हे खरंच शक्य होतं का हे पाहायसाठी आम्ही आज रामचंद्र पुंड यांच्याकडे आलो. त्यांना भेटून आमच्या मनातल्या सगळ्या शंका कुशंका निघून गेल्या, परंतु ज्याला करायचं आहे त्यांनी हे बघितलं पाहिजे, केलं पाहिजे. म्हणून आमचे हे जे सुरेश भाऊ, रमेश भाऊ आहे, म्हणजे आप्पा आहे, यांना आम्ही इथे घेऊन आलो. त्यांना हे सगळं दाखवलं. त्यांच्या मनातल्या ज्या काही शंका होत्या, हे खरंच शक्य आहे का, हे येऊ शकतं का, हे येईल का, माझं नुकसान तर होणार नाही, मग लोकं काय म्हणतील, या अनेक प्रश्नांचा त्यांच्या मनात आलेलं जे कलोहल होता त्यांनी रामचंद्र पुंड यांना विचारलं आणि त्यांच्या मनाची शंका पूर्ण निरसन झाल्याचं मला आज दिसतंय. आणि आजपासनं, या वर्षीपासनं आम्ही SRT तंत्रज्ञान आमच्या भागात चांगल्या पद्धतीनं करून लोकांपर्यंत हे पोहोचू, आज असा आमचा मानस तयार झालेला आहे.
धन्यवाद सर. सर, मी तुम्हाला विचारतो, आपण जे कांदा पिकात गेलो होतो तर तुम्हाला भरपूर त्या कांदा पिकात तण वगैरे दिसलं, तर तुम्हाला काय वाटतं कांदा बघून?
<laughs> खरं तर विश्वास बसत नाही, एवढा मोठा कांदा, एवढा सुंदर कांदा एवढ्या मोठ्या तणामध्ये कसं काय येऊ शकतो, हा पहिला प्रश्न.
बरं,
कांदा छोटा आणि तण त्याच्यापेक्षा मोठं. तण म्हणल्यापेक्षा गाजर गवत, ज्या गाजर गवत काँग्रेस गवताची मला भीती वाटती, लोक तिथे जायला नको म्हणतात आणि यांच्या प्लॉटमध्ये गाजर गवताचा प्लॉट आणि तिच्यामध्ये कांदा, एवढा सुंदर कांदा पाहून आमचा विश्वास बसला नाही. खूप छान कांदा आला आणि खरंच या SRT तंत्रज्ञानाला आणि त्याच्यावर विश्वास ठेवून काम करणाऱ्या रामचंद्र पुंड यांना माझा सलाम आहे.
धन्यवाद सर. नक्कीच असंच आपण आपल्याही गावाकडे SRTचा प्रचार आणि प्रसार करावा आणि सर्व शेतकरी हे आनंदी झाले पाहिजे, ही आपली संकल्पना आहे चंद्रशेखर भडसावळे दादांची. तर दादाच काय म्हणतात का शेतकरी ज्या आपल्या मूलभूत गरजा आहेत तीन, अन्न, वस्त्र, निवारा, पण त्यापेक्षाही एक सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट जी गरजेची शेतकऱ्यांना ती म्हणजे प्रतिष्ठा. तर ही प्रतिष्ठा फक्त SRTतूनच मिळू शकते आणि तेही शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब करून शेतीवर होणारा खर्च कमी करून तुमच्या उत्पन्नात वाढ करणे आणि भूमाता सशक्त करणे आज काळाची गरज आहे. तर नक्कीच तुम्ही आमच्या शेतीला भेट दिली.
मला अजून एक गोष्ट तुम्हाला इथं ॲड करायची आहे की हे माझे मित्र राजू फरकाडे यांचं शिवना येथे फार मोठं कृषी सेवा केंद्र आहे.
हां हां, नमस्कार.
त्यांचा आजपासनं नाही, ते ज्यावेळेस एका कंपनीमध्ये काम करत होते तेव्हापासून त्यांच्या मनात हाच मनोदय होता की ते सुद्धा शेतकरी, ते सुद्धा शेतकऱ्याचेच पुत्र आणि आपल्या शेतकऱ्याच्या लोकांना कसा फायदा होईल या मनात त्यांनी खूणगाठ बांधून शिक्षण घेतलं, कृषीचा डिप्लोमा केला, कंपनीत काम केलं, त्या अनुभवावर त्यांनी दुकान टाकलं आणि आज फार मोठं साम्राज्य त्यांनी उभं केलं. परंतु ज्यावेळेस त्यांना हे मी सांगितलं SRT तंत्रज्ञान, त्यांनी त्यांच्या हातातलं मोठं काम सोडून, एक मोठी मीटिंग सोडून ते माझ्याबरोबर यायला तयार झाले. खरं तर त्यांचेही मनोमन मी आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे हे शक्य झालं आणि त्यांनाही त्यांच्या शेतात करायचं आहे, त्यांनीही बोलून दाखवलं.
नक्कीच सर, नक्कीच.
तुम्ही त्यांच्याशी.
सर, आपण 2 मिनटं मनोगत द्या ना आपलं. तुम्हाला एक शेतात आल्यानंतर काय वेगळंपणा वाटला इथल्या, समजा पिकांचा म्हणा किंवा मग आता जी परिस्थिती आहे आपल्याकडं, आपलं काही शेत हार्वेस्टिंग झालेलं आहे, काही ठिकाणावर काही काही शेतामध्ये आपला कापसाचा काड तसंच पडलेला आहे, काही शेत रिकामं आहे, काही शेतामध्ये ऊस आहे, काही शेतात बाजरी आणि काही शेतात ऊस आहे. एकंदरीत तुम्हाला काय वाटलं तुमच्या SRTबद्दल की जे जमीन तुमची 3 वर्षापासून आज बघितलेली नांगरलेली नाही, तर तुमचं एक मनोगत द्या मला 2 मिनटं, तुम्हाला काय वाटलं याच्या विषयी?
नमस्कार. खरं तर हे जेव्हा आम्ही या ठिकाणी पवार सर असतील, आप्पा असतील, रमेश भाऊ असतील, हे गेल्या 2 ते 2.5 तास आम्ही आहे आता इथं रामचंद्र भाऊ बोंड भाऊ यांच्या शेतामध्ये आणि सगळ्या पिकांचं आम्ही ऑब्झर्वेशन केलं, पिकं बघितली आणि विशेष म्हणजे स्टँडिंग पिकं आहेत. तर त्या ठिकाणी 3 ते 4 वर्षापासून भाऊनी जी ह्या तंत्रज्ञानाला सुरुवात केलेली आहे, तर 4 वर्षाच्या पिकांचे अवशेषही आम्हाला तिथं बघायला मिळाले. 4 वर्षापूर्वी कॉटन लावलेलं असेल, कॉटननंतर तुमचं मका घेतली असेल, मकानंतर तुमचं परत गहू घेतला आहे.
गहू
असे प्रत्यक्ष आम्हाला या ठिकाणी बघायला मिळाले. आणि हे सगळं करत असताना पिकामध्ये तणं पण दिसली खूप, जसं की कांदा. तर भाऊनी सांगितलं की बा कांद्यामध्ये प्रचंड गवत आहे, कांदा छोटा, तण मोठे, आणि एवढं सगळं असताना मग याच्यामध्ये एवढं पीक चांगलं का आलं? तर यामध्ये ही जी कमाल आहे ही SRT तंत्रज्ञानाची कमाल. तर यामध्ये जे काय टेक्निक आहे ते आता आम्ही भाऊकडनं जाणून घेतलं, ते मला या छोट्याशा मुलाखतीत देता येणार नाही, भाऊ ही तुम्हाला सविस्तर सांगतील. तर खरंच हे टेक्निक आहे आणि जमीन जिवंत ठेवण्याचं हे टेक्निक आहे.
वर्षानुवर्ष आता ज्या आपल्या जमिनी खराब होत चालल्या आणि ज्या विनाशाकडे आहे, तर खरंच या SRT तंत्रज्ञानाच्या माध्यमातून परत जमिनीचं एक पुनर्जीवन या ठिकाणी पुढं होणार आहे, जमीन लाईव्ह होणार आहे, जिवंत होणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आमच्याही मनात खूप धडपड असते की बा जमिनी सुधारल्या पाहिजे, चांगल्या राहिल्या पाहिजे. तर यासाठी आम्ही आमच्या माध्यमातूनही प्रयत्न करतो. जैविक निविष्ठा शेतकऱ्यांपर्यंत ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनस असेल, बॅसिलस सबटिलस बुरशीनाशकं असतील, तुमची NPK bacteria असतील, भूसुधारक जे काय अवशेष कुजवणारे जे काय तुमचे कंपोस्ट असतील, डिकम्पोजर, EM सारखे औषधं असतील, अशा औषधं आम्ही आमच्या आमच्या परीनं आतापर्यंत देतो आहे आणि त्यावरही आम्हाला चांगल्या प्रकारचे रिझल्ट येत आहे.
जीवाणू.
पण